महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटनेचे नाशिक विभागीय त्रैवार्षिक मेळावा अर्थात खानदेश मेळावा चांदवड, जिल्हा नाशिक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे पंचप्राण असलेले श्री मधुकर जंगम यांनी भूषविले. प्रारंभी सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रथमतः नाशिक विभागातून आलेले संघटनेचे पदाधिकारी, राज्य उपाध्यक्ष, राज्य सरचिटणीस, विभागीय अध्यक्ष दादाजी काकळीज, जिल्हा प्रमुख यांनी ओळख करून जिल्ह्यातील संघटनेच्या कामकाजाविषयी माहिती दिली. राज्याध्यक्ष जंगम साहेब यांचे येथे स्वागत करण्यात आले व संघटनेचे राज्यस्तरीय पदाधिकारी सोने बापू थोरात, प्रकाश वैष्णव, दादाजी काकळी, जिल्हाध्यक्ष भगवान सोनवणे, दिलीप दहिफळे, भावडू गिरासे, नानासाहेब बोरसे, नाईक DK, भगवान वाघ, अशोक बडोदे, महिला प्रतिनिधींमध्ये आव्हाड मॅडम, नाशिक मनपा महिला आघाडी प्रमुख राजश्री गांगुर्डे तसेच मनपा नाशिक अध्यक्ष कैलास ठाकरे इत्यादींचे शॉल, बुके देऊन स्वागत करण्यात आले. नाशिक मनपा नूतन कार्यकारिणीच्या वतीने जंगम साहेब यांचा सत्कार व स्वागत झाले. संघटनेचे सभासद व पदाधिकारी यांच्या असलेल्या सर्व समस्यांना राज्याध्यक्ष मधुकरजी जंगम साहेब यांनी सविस्तरपणे उत्तरं दिलीत. संघटनेने मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केलेल्या दाव्यांविषयीची माहिती उपस्थितांना दिली. रास्त मागण्या मान्य केल्याशिवाय आपण मागे हटणार नाही, मागण्या पूर्ण करणारच, अशी ग्वाही राज्याध्यक्ष जंगम साहेब यांनी दिली.